लोक त्यांना जाब विचारण्यासाठी गेले होते, मात्र त्यांना त्यांची भेट झाली नाही आणि तिथंच आंदोलन सुरू केलं आहे.
काय नाही, मला आताच कळालंय मला आपल्याच माध्यमातून. मगाशी एका आपल्या बांधवांनी सांगितलंय असं आहे. काय ज्या विचारायचं त्यांना, यात यांना काय कळणार आहे आरक्षण म्हणजे काय, आरक्षण कशाला लागतंय? हे गोर गरीब मराठ्यांच्या जीवाशी खेळणारे लोक आहेत हे सगळेच, कारण ते पण एक सत्तेचाच भाग आहे. हा, ते पण सत्तेचाच भाग आहे. शेवटी devendra fadnaviसांनीच हे सगळं अभियान षडयंत्र माझ्या विरोधात उभा केलेलं आहे बोलायसाठी. ह्या श्रीमंत राजकारण्यांना कधीच गोरगरिबांच्या मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न नाही कळणार, कारण हे श्रीमंतीत जगणारे, पैशावर झोपणारे लोक आहेत. कारण गाद्यावर जसे झोपत आहेत तसे पैसे, एक कोणता तरी मंत्री झोपला होता बघा, पैशाचे पैसे आथरले होते आणि त्याच्यावर झोपत होता, म्हणजे गादी तयार केली ती. असे यांना यांना काय फिकीर आहे, यांना काय करणार आहे आरक्षण? जो रात्रंदिवस शेतात काबाड कष्ट करतो, ऊस तोडतो, हमाली करतो, कष्ट करतो, एक एक रुपया व्याजाकडून पोरं शिकवतो, ते पोरगं नोकरीला लागत नाही, मग त्या पोरांचे हाल काय, त्या मुलींचे हाल काय, हे यांना माहिती आहे गोरगरिबाला, माझ्या यांना माहीत नाहीये. त्याच्यामुळे हे कुंकडे बोलत येत. यांना ज्यावेळेस कळतं ना या गोष्टीपासून हा त्रास होतो, त्यावेळेस यांच्या लक्षात येतं की अरे हे गरजेचं आहे. म्हणजे नाही का, जाळ पोळाल्यावर यांना कळतो अरे हे जाळ आहे, याला जाळ म्हणते. इंजेक्शन टोचल्यावर वाटतं माणसाला हे इंजेक्शन आहे, कारण ते त्यांना टोचत नाही ना, भावना नाही ना. आम्हाला वेदना टोचत्यात, आमचा आक्रोश आहे पोरांचा की गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. त्यांना कुठं भावना, ते खेळतात आमच्या भावनेशी. आमच्या यांना भंपकपणा म्हणतात ते. आमची एखादी भगिनी रडायला जर लागली तर त्याला नाटक समजीत येते. म्हणजे यांना वेदना नाहीत, त्या पैशाच्या जोरावर यांना वेदना नाही, सत्तेच्या जोरावर वेदना नाही. त्यामुळे त्यांच्या पुढे काय आंदोलन करायचं, त्यांना काय भेटायचं? अरे आपला मराठा लय मोठा आहे, असं कोणाला विचारायला जायचं का? कोणाला किंमत द्यायची नाही. मराठ्यांना विनंती माझी, कसल्याला किंमत नाही द्यायची, अशी सोडून द्यायची. हा, कशी अजिबात खरं सांगतोय मी, आपला समाज लय मोठा आहे, कोणाला काय ज्या विचारायचं काय आहे त्यांना काय पाय पडायला जायचे, काय घेण्याचं यांना, यांच्या तोंडापुढं सुद्धा उभं राहायचं नाही. हो, सगळ्यांनी शांत राहावं, संयम ठेवायचा, काय किंमत द्यायची नाही यांना. पण माझ्या मराठ्याच्या पोराला त्रास होता कामा नाही. हो, ते बी जाहीर सांगतो, तिथं माझ्या मराठ्याच्या पोराला त्रास होता कामा नाही अजिबात
पवारांनी उभं केलंय.
नाही. आता ते आम्ही म्हणलं ना, ज्यांचा आदर आम्ही करतो त्यांना आम्ही नाही बोलत, बरं. पण त्यांनी आमची हाक ऐकली पाहिजे. आम्ही हाक मारतोय ना, जे हाक हे भावनेचे हाक म्हणतो आम्ही त्यांना. हे भावना अशी आहे की ते एक महामानवांचे वंशज आणि सर्वसामान्याचे लीडर आहेत असं शिक्का आहे त्यांना. आणि सामान्याची भावना अशी आहे, गोरगरीब मराठ्यांची, गोरगरीब धनगरांची, गोरगरीब दलितांची, वंचितांची, लिंगायत, बारा बलुतेदार, मुस्लिम, हे सगळेच गोरगरिबांना असं वाटतंय की एवढी संधी आली राजकारण्या पायाखाली चेंगरायची, ते दाबायच्या पायाखाली. सगळ्यांनी एका बाजूला राहिलं पाहिजे. जे गरिबांचे नेते आहेत त्यांनी एका बाजूला राहिलं पाहिजे, असे सामान्याचं म्हणणं आहे. आणि नाहीच ऐकलं सामान्याच्या बाजूने लढायचं तर आता त्यांना सोडून आपण सामील व्हायचं अशी सर्वसामान्याची भावना आहे. म्हणून आम्ही सकाळपासून त्यांच्याकडे एक भावना पोहोचवतो, ती काय भावना त्यांच्यापर्यंत जाय नाही वाटत. मध्ये काय अडचण यायला लागली का काही त्यांच्यापर्यंत काय भावना जाय ना की गोरगरिबांची भावना आहे की एवढी संधी गोरगरिबाला सत्तेत जायची, एवढी संधी गोरगरिबाला सत्तेत जायची, ही गोरगरीब जनतेची या राज्यातली भावना आहे. आणि ही भावना मी त्यांच्यापर्यंत पोहोचतोय की त्यांनी भावना समजून.
नमस्कार मंडळी, आपण बघणार आहोत आज जरांगे पाटील आणि Raj Thackeray यांच्यातील बोल भाषण आणि कशा प्रकारे Raj Thackeray बोललेत आणि ते म्हणत होते की मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही असंही वक्तव्य मनसेचे अध्यक्ष Raj Thackeray यांनी केले. आणि नंतरच धाराशिवमधील मराठा आंदोलकांचा Raj Thackeray मराठा Raj Thackeray यांचा जबाब विचारण्यासाठी गेले आणि कोणालाही किंमत देऊ नका देऊ आणि जाब विचारू नका असं आव्हान मनोज जरांगे पाटील यांनी धाराशिवमधील मराठा आंदोलकांना केले. आणि पैशावर झोपणारे लोक आहेत, यांना भावना आणि आरक्षण काय आहे हे ते कळणार नाही असंही मनोज जरांगे पाटील म्हणले. आणि हे गोरगरीब मराठ्यांना जीवाशी खेळणारे लोक आहेत अशीही टीका जरांगे पाटील यांनी Raj Thackeray यांच्यावर केली. आणि आणि समोरच प्रकाश आंबेडकर आदर प्रकाश आंबेडकरांचा आदर करतो, त्यांना काहीही बोलणार नाही असंही उत्तर जरांगे पाटील यांना यांनी दिलं. अशाच प्रकारे जरांगे पाटलांनी आपल्या वक्तव्यातून सांगितले आणि मीडियाच्या समोर बोलले. तर अशाच प्रकारे आपल्या न्यूज चॅनलवर न्यूज येत राहतात, त्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन प्रेस करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा.